सोनू आणि धनत्रयोदशीचा खरा अर्थ. एका गावात सोनू नावाचा एक गोड मुलगा राहत होता. धनत्रयोदशीचा दिवस जवळ आला की सगळे लोक घर स्वच्छ करत होते, दिवे लावत होते आणि सोनं चांदी खरेदी करत होते. सोनू आईला विचारतो, “आई, सगळे एवढं सोनं का विकत घेतात? हाच का धनत्रयोदशीचा आनंद?” आई हसली आणि म्हणाली, “बाळा, धनत्रयोदशी म्हणजे फक्त सोनं चांदी नव्हे. त्या दिवशी आरोग्याचे आणि चांगल्या विचारांचेही पूजन केलं जातं. आपण धन्वंतरी देव यांची पूजा करतो, कारण ते आयुष्य आणि आरोग्याचे देव आहेत.” सोनू थोडा विचारात पडला. त्याला आठवलं, त्याचा मित्र चिंपू काही दिवसांपासून आजारी होता. त्याने लगेच ठरवलं, “मी माझा सोना न विकत घेता चिंपूला फळं आणि औषधं घेऊन देईन.” तो तसं करतो. चिंपू खुश होतो आणि हसत म्हणतो, “तू मला भेटलास, हेच माझं खरं धन आहे!” त्या रात्री सोनूने आईला सांगितलं, “आई, आज मला समजलं, खरं धन म्हणजे सोनं नाही, तर चांगले मित्र, निरोगी शरीर आणि दयाळू मन हेच खरे धन आहे.” शिकवण: धनत्रयोदशीचा खरा अर्थ म्हणजे आरोग्य, दयाळूपणा आणि चांगले संबंध जपणे. सोनं चांदी महत्त्वाचं.